आज खूप दिवसांनी आम्ही आमच्या गावाकडं आलो होतो. म्हणजेच आम्ही आमच्या मेन जे घर आहे त्या घराकडे आलेलो आहोत आम्ही, म्हणजेच आष्टीला. आणि आज वसुबारस होते, त्यानिमित्ताने आम्ही मस्तपैकी अशी रांगोळी वगैरे काढली होती. आणि मी व्हिडिओ काढणार आहे म्हणून हे बघा, हे दोन चिल्ले पिल्ले म्हणजेच माझे मुलंच म्हणायचे, ते कसे दारामध्ये येऊन उभं राहिले होते की काकी व्हिडिओ काढते म्हणून, त्यांना खूप आनंद होत होता. आणि त्यानंतर हे आहे आमची बैठक, म्हणजेच हा आहे हॉल. आणि आता मी तुम्हाला घेऊन जाते आमच्या बेडरूममध्ये. तर ही आहे आमचा मधला म्हणजे वॉशिंग मशीन वगैरे बेसिंग एरिया, बाथरूम एरिया आहे हा. आणि त्यानंतर हे आहे आमचं एक बेडरूम. आणि त्यानंतर मी माझी बेडरूम दाखवते, म्हणजेच ही माझ्या जावाची बेडरूम आहे. आता ही मी माझी बेडरूम दाखवते. तर हे आहे माझी बेडरूम, तुम्ही बघू शकता इथं सिया झोपी लावलेली आहे. आणि त्यानंतर हा मला गिफ्ट आलेला आहे फोटो लग्नामध्ये. आणि त्यानंतर ही आहे माझी अशी बेडरूम. आणि त्यानंतर आमचं देवघर दाखवते. आमचं देवघर सेपरेट केलेलं आहे आम्ही, घ म्हणजे थोडंसं त्याला दरवाजा वगैरे केलेला आहे, छोटीशी रूम केलेली आहे देवघरासाठी स्पेशल. हे आहे आमचं देवघर. आता किचनची बारी चला, हे किचनमध्ये हे डायनिंग टेबल आहे. त्यानंतर हे ट्रॉल्या वगैरे केलेल्या आहेत आम्ही. आणि नंतर डब्बे ठेवायसाठी आम्ही असं कबर्ड तयार करून घेतलेलं आहे की जेणेकरून म्हणजे डब्बे असे उघडे उघडे दिसणार नाहीत. आम्ही याच्या आतमध्येच डब्बे वगैरे ठेवून देतो. तर तुम्हाला उघडून दाखवते मी, बघू शकता अशा पद्धतीने आम्ही डब्बे वगैरे याच्यामध्ये ठेवून दिलेले असतात. आणि खूप छान वाटतं, म्हणजे झाकल्यानंतर असं जास्त काही ओपनली भांडे वगैरे दिसत नाहीत, त्यामुळे सगळं काही असं झाकलेलंच राहतं. आणि त्यानंतर आता आमची जी बॅक साईडची गॅलरी आहे, आम्ही तिथं भांडे वगैरे घासण्यासाठी केलेलं आहे थोडंसं. आणि बाथरूम पण केलेलं आहे एक अटॅच, म्हणजे टू इन वन आहे ते, बाथरूम आणि टॉयलेट वगैरे असं बाहेर पण आहे एक. आणि त्यानंतर हे जे आमच्या बॅक साईडला बघू शकता, आमच्या शेतातच घर आहे. आणि हे बॅक साईडचं आमचं म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. इतक्या हिरवळीमध्ये आमचं घर आहे आणि खरंच खूप भारी वाटतं घर बघितल्यानंतर. आणि मला तर खूप छान वाटतं आणि सियाही खूप एन्जॉय करते. आणि आम्ही दिवाळीसाठी आलेलो आहोत, म्हटलं चला शेअर करावा माझं घर कसं आहे ते. आणि त्यानंतर हे जे ट्रॉल्या आहेत ना ते तुम्हाला दाखवते मी, म्हणजे कसं अरेंज केले आम्ही ते. इथं चमचे वगैरे चाकू वगैरे असं काही ठेवतो आम्ही तिथं. आणि इथं जे चहाचे कप, चहापत्तीचे डबे आणि छोट्याशा प्लेटी, आणि इथं आहेत ते इथं मोठे ताट वगैरे ठेवलं जातं. आणि त्यानंतर असे पातेले अशा पद्धतीने आम्ही ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे डब्बे, वाट्या, आणि त्यानंतर इथं अशा भरण्या, आणि इथं आम्ही पिठाचे डबे वगैरे ठेवतो. आणि एक एक अजून ट्रॉल्या बनवल्या आहेत, ते स्पेशल भरण्यांसाठी ठेवलेले आहेत, म्हणजे जड वस्तू भरण्या. तर अशा पद्धतीने आम्ही किचन अरेंज केलेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही ट्रॉल्या पण व्यवस्थित अरेंज करून ठेवलेल्या आहेत. आणि त्यानंतर हे वरती तुम्ही आमचं पूर्ण किचन पण बघू शकता. आणि त्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला आम्ही असे मस्तपैकी अशी वसुबारस सेलिब्रेट केली. आणि मस्तपैकी आज आहे दिवाळीचा पहिला दिवस म्हणून मस्तपैकी एन्जॉय केला. आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आम्ही दिवे वगैरे सजवले होते. आणि गाय आणि वासरूची पूजा केली होती. तर माझं घर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब.